आणि आता बातमी आहे Nagpur आतून. Nagpur आत पुण्यासारखी पुनरावृत्ती होताना टळली आहे, कारण मद्यधुंदी मद्यधुंद गाडी चालकाने तिघांना उडवलंय. महिला, पुरुष, तीन महिन्याच्या चिमुकल्याला उडवलंय. गाडीतले मद्यधुंद तिघे अटकेत आहेत. अपघातातील जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत.
रात्री साडेआठ वाजता कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंतर्गत झेंडा चौक येथे एक रॅश ड्रायव्हिंगचे प्रकरण समोर आले होते. ती गाडी आहे रेनॉल्ट कंपनीची फोर व्हीलर, त्यामध्ये तीन युवक होते आणि त्यांनी रॅश ड्रायव्हिंग करत काही व्यक्तींना उडवले अशी माहिती समोर आली होती. यामध्ये एक महिला आहे, तिची तीन महिन्याचे बालक आहे आणि एक तिसरी व्यक्ती आहे, त्या तिघांना यांनी जखमी केली अशी माहिती मिळाली होती. ऑन the spot घटनास्थळावरून एक आरोपी ताब्यात घेण्यात आला होता. दोघं फरार होते, त्यांना आपण जस्ट आता अटक केली आहे. तिघा आरोपींना मेडिकलसाठी आणि त्यांचे ब्लड टेस्टसाठी आपण आता मी हॉस्पिटलला पाठवले आहे. जे तिघं जखमी आहेत त्यामध्ये प्रामुख्याने एक महिला आणि त्याची तिचे तीन महिन्याचे बालक आहे. तिघांचे सध्या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, Nagpur आत पुण्यासारखी पुनरावृत्ती आता टळलेली आहे, कारण Nagpur आत सुद्धा मद्यधुंद गाडीने तिघांना उडवलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच, ज्या पद्धतीने आपण बघा पाहत आहोत, जसं पुण्याची घटना जी घडली त्यानंतर Nagpur आतील पोलीस जे आयुक्त आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की Nagpur आत असं काही होणार नाही. त्या अनुषंगाने मात्र तरी सुद्धा एक ऍक्सिडेंट आता जो आहे आपल्याला पाहायला Nagpur आत मिळत आहे.
जी
त्यामध्ये एक महिला, एक पुरुष आणि एक छोटं बाळ जे आहे ते जखमी झालेले आहेत. मात्र त्यांना कुठल्याही जीवितहानी कुठलीही झालेली नाही.
जी
त्यामुळे आपण वारंवार म्हणतो आहोत की पुण्यासारखी पुनरावृत्ती जी आहे ती टळलेली आहे. त्यांच्या अनुषंगाने बघितलं गेलं की जे आरोपी आहेत, तीन आरोपी आहेत, त्यामध्ये तिघांचाही जे आहे दवाखान्यात नेऊन त्यांना जे आहे त्यांची पडताळणी करण्यात येत आहे आणि त्या प्रकरणात जे आहे ते दारू पिऊन होते किंवा ड्रग्स घेऊन होते का, तर याचा अहवाल अजून यायचा बाकी आहे.
जी
ते बघणंही खूप महत्वाचं आहे.
जी
आणि ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी एकावर एक असे दोन तीन गाड्या ज्या आहेत त्या आदळल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
हितेश.